नमस्कार सर्वांना, जय हिंद. लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. नवीन फॉर्म भरताय तर नवीन फॉर्म भरताना हेच कागदपत्र तुम्हाला लावायचे. जर तुमचा फॉर्म लवकर अप्रूव्हल करायचा असेल तर मी जे सांगतोय, कारण आत्तापर्यंत अनेक महिलांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत, पात्र झालेले आहेत, हेच डॉक्युमेंट त्या ठिकाणी लावा. कारण तुमची एकतीस ऑगस्ट फॉर्म भरायची लास्ट डेट असताना आता वाढलेली आहे. संपूर्ण सप्टेंबर महिन्यापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. त्यामुळे आता जे डॉक्युमेंट सांगणार आहे तेच डॉक्युमेंट लावा. आणि ज्या महिलांना कालपर्यंत तीन हजार रुपये अजून तुमच्या खात्यात मिळाले नसतील तर काळजी अजिबात करायची गरज नाही आहे. कारण की मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, महिला बालकल्याण मंत्री असतील, सर्वांनी सांगितलेलं आहे की एकही महिला या लाडकी बहिणीच्या जो काही आर्थिक लाभ मिळणार आहे त्या आर्थिक लाभापासून वंचित राहणार नाही आहे. त्यामुळे सर्व महिलांना पैसे तीन हजार येणार आहे. आता तुम्हाला जर त्या ठिकाणी तीन हजार रुपये मिळाले नसतील हरकत नाही आहे, तुम्हाला चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा होतील सप्टेंबर महिन्यामध्ये. कधी होणार ते संपूर्ण सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यांना शेअर करा, ज्यांना अजून तीन हजार रुपये आले नाही त्यांना नक्की शेअर करा, कारण अनेक महिला अशा आहेत ज्यांचे फॉर्म अजून अप्रूव्हल झाले नाही आहेत, पेंडिंगमध्ये आहेत, इन रिव्ह्यू आहेत, काहीचे रिजेक्ट केलेले आहे, काहीचे रिसबमिट आलेले आहे. मग त्यांना पैसे येणार का नाही हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्यांनासुद्धा पैसे येतील. ताईंनो दादांनो काळजी करू नका. फक्त एकदा नवीन असताना तुम्ही फॉर्म भरताय तर एक सावधानी घ्या. आधार कार्ड आहे, आधार कार्डच्या दोन्ही बाजू अपलोड करा. आता फॉर्म कुठून भरायचा आहे तर त्याचा आपला हा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओच्या हाच व्हिडिओ नाही, सर्व व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लाडकी बहिणीचा फॉर्म भरण्याची लिंक असं दिलेलं आहे. निळ्या अक्षरात लिंक आहे, त्याला क्लिक करायचं, तुम्ही तिथं जाऊन फॉर्म भरायचा आहे. पहिलं तुम्हाला आधार कार्ड टाकायचं आहे, आधार कार्डच्या दोन्ही बाजू तुमच्याकडे असाव्यात, तिथं टाकलेलं असाव्यात, अपलोड करा. त्याच्यानंतर रहिवाशीमध्ये तुमच्याकडे जर डोमासाईल काढलं असेल तहसीलमधलं, शेतसुविधा केंद्रातलं, ते नसेल हरकत नाही आहे. तुम्ही शाळा शिकला असाल, शाळा सोडली, आता जो दाखला आहे टी सी आहे, दहावीची टी सी चालते, बारावीची चालते, ग्रॅज्युएशन असेल ती चालते, कधीची कितीही जुनी असेल चालते. ओरिजिनल टी सी नसेल तरीही चालते, झेरॉक्स असेल तरीही चालते टी सी, ठीक आहे. टी सी नसेल तर तुम्ही जन्म प्रमाणपत्र असेल तरीही चालतं. आता ते जरी नसेल तर तुम्हाला पंधरा वर्षापूर्वीचं तुमच्याकडे त्या ठिकाणी मतदान कार्ड असावं, मतदानामध्ये नाव, पण एवढं करण्यापेक्षा सरळ सरळ रहिवासी प्रमाणपत्र काढून घ्या किंवा टी सी लावून द्या, ठीक आहे. हे झालं. त्या त्यानंतर तीन नंबरचं डॉक्युमेंट आहे, त्याला म्हणतो आपण रेशन कार्ड किंवा उत्पन्न. आता तुमच्याकडे जर पिवळं रेशन कार्ड असेल किंवा केशरी रेशन कार्ड असेल, या दोन्हीपैकी कुठलं जे असेल ते रेशन कार्ड तिथं लावून द्यायचं, अपलोड करायचं आहे. फोटो काढून लावलं तरी चालतं.
आणि हे दोन्ही तुमच्याकडे नसेल तर ताईनो दादांनो, ज्यांच्याकडे पांढरं आहे आणि रेशन कार्डच नाही त्यांनी सर्वांनी उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे. उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी साधारणतः दोन दिवसात तीन दिवसात दाखला निघतो आणि जास्त खर्चसुद्धा येत नाही, त्यामुळे उत्पन्नाचा दाखला काढून घ्या. काही महिलांचं असं म्हणणं आहे की उत्पन्नाचा दाखला निघत नाही, लवकर निघतो, काळजी करू नका. त्यानंतर चौथं टे स्टेप जी आहे ती म्हणजे हमीपत्र. हमीपत्र तुम्हाला कुठंही सुविधा केंद्र भेटेल. आपल्यासुद्धा व्हॉट्सअपचा जो लिंक आहे, व्हॉट्सअपचा जो चॅनल आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याच्यावरसुद्धा तुम्हाला हमीपत्र दिलेलं आहे. तिथून डाउनलोड करायचं आहे, हाताने लिहायचं, स्वतःचं नाव लिहायचं आहे, सही करायची आणि जे काही डबे दिले त्या डब्याला सगळ्याला क्लिक करायचे. हमीपत्र झालं. त्याच्यानंतर तुमची बँक, बँकेची पासबुक तिथं, त्यानंतर बँकेची संपूर्ण बँकेचं नाव, तुमचं नाव, बँकेचा अकाउंट नंबर, बँकेचा I F C code, ठीक आहे. आणि याच्यात चूक जरी झाली बँकेमध्ये तर हरकत नाही. जिथं तुमचं ज्या बँकेला आधार सीडिंग आहे त्याच बँकेच्या अकाउंटवर तुम्हाला पैसे चार हजार पाचशे तुमच्या खात्यामध्ये येणार. एवढे डॉक्युमेंट तिथं लावायचेच बघा. आणि त्याच्यानंतर फोटो, साधा फोटो असेल तरी चालतो किंवा ऑनलाईन फोटो काढला असेल तर तो सुद्धा त्या ठिकाणी चालतो. तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. ताईनो दादांनो, हे जे मी सांगितलेलं आहे एवढेच डॉक्युमेंट लावायचे आहेत, बाकी व्यतिरिक्त कुठले लावायचे नाही. लवकर जर तुमचा फॉर्म दोन दिवसात तीन दिवसात अप्रूव्हल व्हायचा असेल, नवीन असाल तर अशाच प्रकारे तुम्हाला डॉक्युमेंट लावा, तरच तुमचा फॉर्म अप्रूव्हल होतोय. अनेक महिलांचे अनुभव आहेत, अनेक फॉर्म आपण अप्रूव्हल करून दिले. ताईनो दादांनो, आवडल्यास लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चार हजार पाचशे तुमच्या खात्यामध्ये येथील पंधरा ते सतरा सप्टेंबर या दरम्यान.